आज नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं महात्मा भगवान बसवेश्वर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार अविनाश भोसीकर यांनी महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सर्व लिंगायत बांधवांना शुभेच्छाही दिल्या आहेत. यावेळी वंचित बहुजन आघाडीकडून रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं होतं.
आज लिंगायत धर्मसंस्थापक, लोकशाहीचे जनक विश्वगुरु महात्मा बसवण्णा यांची जयंतीनिमित्त मी आपल्या माध्यमातून सर्व बसवप्रेमी जनतेला, लिंगायत समाजाला व या देशातील सर्व लोकशाहीवादी लोकांना मी आज जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज लोकशाहीची खरी स्थापना जगामध्ये ज्यांनी केली त्या बसवण्णांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त या देशातली लोकशाही टिकून राहावी, या लोकशाहीत झालेली निवडणूक पारदर्शक राहावी, कुठेही EVMचे गोंधळ होऊ नयेत आणि लोकशाहीची कुठे हत्या होऊ नये अशी या निमित्तानं मी संकल्पना करतो आणि आपल्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो.